ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत मच्छिंद्रनाथ महाराजांचे व सप्तशृंगी गडासमोरील मार्कंडेय पर्वताचा दुर्मिळ इतिहास व त्याबद्दलचे रहस्य. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी देवी मंदिर महाराष्ट्रासह देशभरात प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात वणी गावाजवळ सप्तशृंगी देवी मंदिर आहे. सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडत असताना समोरील बाजूस किंवा सप्तशृंगी गडावरील सतीचा कडा ज्या भागाजवळून शिवलिंगाच्या आकाराचा मार्कंडेय पर्वत भाविकांच्या दृष्टीस पडतो. असं म्हटलं जातं की समुद्रसपाटीपासून तीन हजार चारशे मीटर उंच मार्कंडेय पर्वताच्या माथ्यावर मार्कंड ऋषीचे मंदिर असून हे भारतातील एकमेव असे मंदिर आहे. तसेच हजारो वर्षापूर्वी मार्कंडेय पर्वतावर मार्कंड ऋषींनी ध्यान साधना करून सप्तशृंगी मातेच्या दिशेने बसून दुर्गा सप्तशती नावाचा महान ग्रंथ लिहिल्याचे स्थानिक सांगतात. ज्यावेळी मार्कंडेय ऋषी दुर्गा सप्तशती लिहायचे त्यावेळेस अंबा माता मान वाकडी करून खूप एकाग्रतेने व आनंदाने हे सर्व ऐकत असायची. असे म्हणतात की सप्तशृंगी मातेची मान वाकडी त्यामुळेच आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया नाथ संप्रदायाची व मार्कंडेय पर्वताबद्दलची कहाणी. नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय क्रमांक दोन मध्ये ज्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराजांची तप पूर्ण झाली त्यावेळी गुरु दत्तात्रयाचा आशीर्वाद मिळाल्यानंतर ते तीर्थयात्राला निघाले. मच्छिंद्रनाथ महाराज तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस आले. तेथे त्यांनी भाविक भक्तिपूर्वक अंबेचे दर्शन घेतले व अंबेची स्तुती देखील केली. त्यासमयी shabri vidya आपणास पूर्ण अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्यांच्या मनात येऊन गेले. या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ असा फायदा होईल अशी त्यांची कल्पना होती. परंतु दैवत अनुकूल झाल्यापासून कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही त्यांच्या मनात शंका आली. मग त्यांनी अंबे सानिध्य सात दिवसपर्यंत अनुष्ठान केले. तेव्हा अंबा माता प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहेस ते मला सांग असं त्यांनी विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मातोश्री, शाबरी विद्येवर कवित्व करावयाचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण होऊन मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथाचा असा मनोदय जाणून तुझे मनोरथ पूर्ण होतील असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग मच्छिंद्रनाथांच्या हातात हात धर घालून ती मच्छिंद्रनाथांना मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा नागवृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान असा दिसू लागला. तसेच झाडांच्या फांद्यावर नाना दैवते बसली आहेत असेही मच्छिंद्रनाथांना दिसू लागले. असा चमत्कार अंबेने त्यास दाखविला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत चालत काही नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, त्यावर महाकालिकेचे स्थान आहे, तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर.
तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेली श्वेतकुंडे तुला दिसतील. त्यातील शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक. ती कुंडे शंभर आहेत, पण ज्या ज्या कुंडात तो वेल सजीव दिसेल त्यात स्नान करून उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छना होऊ लागल्यास बारा आदित्य स्मरून जप करावा, म्हणजे पुढचा मार्ग मोकळा होईल. नंतर काचेच्या कुपीत तेथील उदक घेऊन बारा आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व देवते प्रसन्न होऊन वरदान देतील. हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर सहा महिनेपर्यंत अशाच खेपा घालून करावा. दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल, असे अंबेने मच्छिंद्रनाथ महाराजांना सांगितले व सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराजांनी एक खेपेस एक दैवत असे करून सर्व देवतांना प्रसन्न करून घेतले. सर्व देवदेवते प्रसन्न करून झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी शाबरी विद्येचे कवित्व रचले. तर मित्रांनो, अशा या दुर्मिळ आणि रहस्यमयी मार्कंडेय पर्वत नाथ संप्रदायातील खूपच महत्त्वपूर्ण असा पर्वत मानला जातो. याच ठिकाणी शाबरी विद्येचे गूढ मच्छिंद्रनाथांना उघडले. तर मित्रांनो, तुम्हीही या पर्वताला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश. alakhniranjan.